उजनी धरणाच्या पात्रात भीमा नदीमध्ये वादळी वाऱ्याने घात केला. एक बोट उलटून 6 जण बेपत्ता असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तर एका जणाला पोहता आल्याने त्याचा जीव वाचला आहे. 1 वर्षाचे बालकही यात आहे. उजनी धरणात काल संध्याकाळी वादळी वारा आणि पावसाने बोट उलटून अपघात झाला होता. त्यात 6 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी संध्याकाळी रात्री शोध मोहीम थांबवण्यात आली होती. त्यानंतर आज सकाळी पुन्हा शोध मोहीम हाती घेण्यात आली. त्यात बुडालेली लॉन्च सापडली होती. एनडीआरएफ पथकाने शोध मोहीम राबवल्यानंतर 6 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे मृतांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. दरम्यान धरणपात्रात जिथे बोट बुडाली त्या ठिकाणी माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर बोटीने दाखल झाले आहेत. एनडीआरएफच्या बोटमध्ये बसून ते घटनास्थळी पोहोचले आहेत. घटनास्थळी 35 फूट पाण्याखाली एका खडकावर बोट अडकली आहे. त्या ठिकाणी चप्पल, पर्स, हेल्मेट आदी गोष्टी सापडल्या आहेत. लवकरच पाणबुडीच्या साहाय्याने शोध मोहीम सुरू करण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र under water services Vijay Dasharath Shivtare Warje Malwadi team दाखल झाली आहे. बनारसी चौहान ही व्यक्ती आता तळाशी शोध घेणार आहे. करमाळा आणि इंदापूर तालुक्याच्या सीमेवर ही दुर्घटना घडली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.